तर हे गाईज, गुड मॉर्निंग. तर स्वागत आहे तुमचं DK fitness YouTube चॅनलवर. आपली DK fitness सिरीजला पुढच्या 4-5 दिवसात एक महिना कंप्लीट होईल. तर आपली फिटनेस सिरीज एकदम मस्त चालू आहे. आपलं वेटचं टार्गेट होतं 3 kg, ते एक महिन्या अगोदरच कंप्लीट झाले. म्हणजे आपले 24 ते 25 दिवसात आपलं 3 किलो वेट फॅट लॉसचं टार्गेट कंप्लीट झालं आहे. तर पुढच्या महिन्यात पण आपण तेवढंच टार्गेट ठेवणार आहे. तर आणि मसल गेनिंग काय करता येणार आहे ते आपण ते ऍड करणार आहे. तर चला मग, आज आपण करणार आहे चेस्ट आणि ट्रायसेपचा वर्कआउट. तर चालू करूया.
तर मित्रांनो, आपल्या फिटनेस सिरीज जबरदस्त चालू आहे. सगळ्यात मोठा कंट्रोल म्हणजे आपल्या तोंडावरचा आहे. आपण वर्कआउट फक्त 1 ते सव्वा तास करतो, पण जो दिवसभर आपण कंट्रोल ठेवतो तोंडावर खाण्यापिण्याचा, तो सगळ्यात जास्त इफेक्टिव्ह ठरतोय. कारण त्याच्यामुळेच आपलं जवळजवळ 26 दिवसात 3 kg वजन ड्रॉप झालं आहे. त्यामुळे तुम्ही माझे जुने व्हिडिओ किंवा माझी सिरीज चालू झाल्यापासून बघू शकता की माझा डेलीचा मील कसा आहे. मी दिवसाचा प्रोटीन इंटेक 100 ते 110 ग्रॅमपर्यंत ठेवला आहे. त्याच्यापेक्षा जास्त मला पुश करता येत नाही आहे, कारण आत्ता श्रावण चालू आहे, त्यामुळे नॉनव्हेज मला ॲड करता येत नाही आहे. आत्ता सगळ्यात जास्त प्रोटीन इंटेक आपला अंडी आणि वे प्रोटीनमुळे चालू आहे. त्यामुळे आपण जेवढं जास्त करता येते तेवढा करण्याचा प्रयत्न करतोय आणि बाकी आपण वर्कआउटवर कव्हर करतोय. तर तुम्ही माझे जुने व्हिडिओ बघू शकता, त्यात तुम्हाला डेली मी मील दाखवले आहे की मी दिवसाच्या किती मील घेतोय आणि कोणत्या कोणत्या टायमाला घेतोय, हे सगळं मी डिटेलमध्ये शेअर. आणि डाईटमध्ये तुम्ही सगळ्यात जास्त इम्पॉर्टंट माझ्या बघितलं असेल तर माझ्या मीलमध्ये दह्याचा खूप जास्त समावेश आहे, कारण प्रोटीन इंटेक वाढल्यामुळे body मध्ये हीट पण जास्त तयार होते आणि पचनशक्ती चांगली राहण्यासाठी आणि पोट थंड ठेवण्यासाठी आपण दही जास्त खातोय. त्याच्यामुळे आपली पचनशक्ती चांगली होते आणि आपण जे प्रोटीन इंटेक करतोय ते इझिली डायजेस्ट होते. तर हे गाईज, वर्कआउट झाला. आता करतोय आफ्टर वर्कआउटची मील. तर मील दाखवतो मी काय घेतोय. तर आफ्टर वर्कआउटमध्ये आपण हा घेतो आपला प्रोटीन शेक. 300 ml दूध आहे आणि त्यासोबत एक प्रोटीनचा स्कूप घेतोय. यातून आपल्याला 30 ग्रॅमपर्यंत प्रोटीन भेटून जाईल. तर चला मग ही मील कंझ्युम करूया. दिवसाची पहिली मील आपण कंझ्युम केली. आता ही आपली दिवसभराची मील आहे. ही मील आहे 4 अंड्याची. आज जरा अंडे उकडताना थोडीशी गडबड झाली, त्यामुळे अंडे व्यवस्थित सोलली गेली नाहीये. हे मील घेईल मी 11 वाजता आणि त्याच्यानंतर ही दुपारची मील आहे, लंच आपला हा 1:30 वाजता घेईल आणि त्याच्यासोबत दही घेईल थोडं. तर चला मग मित्रांनो, आपल्याला जायचं ऑफिसला, भेटूया संध्याकाळी. हे गाईज, आत्ता आलो ऑफिसवरनं. आत्ता वाजले 7, फ्रेश झालोय. आता बसलोय इव्हनिंगचा स्नॅक घेण्यासाठी. तर मी तुम्हाला दाखवतो मी काय खातोय. तर गाईज, हा आपला इव्हनिंगचा स्नॅक आहे. केळे आहेत आणि केळीला मी पीनट बटर लावले. तर आपण काल डीमार्टला गेलो होतो. तर आपण डीमार्ट सामान घेऊन येताना त्यावेळेस आपल्याला तिथं पीनट बटरचा एक बॉक्स पण दिसला होता. तर आपण एक डब्बा पीनट बटरचा घेऊन आलो. तर तो आता आपण ट्राय करणार आहे. मी तुम्हाला सांगतो टेस्ट कशी आहे.
चांगली पीनट बटरची टेस्ट आहे. मी कधी ह्याच्या आजवर पीनट बटर बाहेरनं परचेस केलं नव्हतं. जेव्हा पण मला कधी पीनट बटर खावं वाटेल तेव्हा मी घरीच बनवायचो, पण ह्यावेळेस आपल्याकडे वेळ नाहीये पीनट बटर बनवण्यासाठी, त्यामुळे आपण बाहेरनं परचेस केले. तर ठीक आहे टेस्ट. हा नाश्ता करून घेतो, भेटूया संध्याकाळच्या मीलमध्ये. तर आत्ता वाजले 8:30 आणि आता बसलोय संध्याकाळचं जेवण करण्यासाठी. आजची संध्याकाळची आपली हाय प्रोटीन मील मी तुम्हाला दाखवतो. तर आता आपण संध्याकाळी जेवणामध्ये 3 बॉईल अंडे, 2 बॉईल अंड्याची थोडीशी भाजी बनवली आहे चवीसाठी, थोडासा राईस आहे मसाले राईस आणि शेपूची भाजी आहे. तर हाय प्रोटीन, कॉम्प्लेक्स कार्ब आणि पालेभाजी. तर हा आजचा आपला हाय प्रोटीन मील आहे. तर जेवण करून घेऊया आणि आजचा व्लॉग आपण इथं संपवूया. जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या व्हिडिओजना लाईक करा, चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, व्हिडिओजना शेअर करा आणि भेटूया आपण उद्याच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत गुड बाय.